नमस्कार, Kavita Jadhav या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण शब्दसमूहाबद्दल एक शब्द पाहणार आहोत. एक, गाणे गाणारा गायक. दोन, भाषण करणारा वक्ता. तीन, नाटक लिहिणारा नाटककार. चार, कथा सांगणारा कथेकरी. पाच, चरित्र लिहिणारा चरित्रकार. सहा, भाषण ऐकणारे श्रोते. सात, चित्रे काढणारा चित्रकार. आठ, खूप दानधर्म करणारा दानशूर. नऊ, खूप पाऊस पडणे अतिवृष्टी. दहा, देशाची सेवा करणारा देशसेवक.